ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हॉटेलमध्ये वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणावरून संदीप लक्ष्मण पाटील उर्फ भैया पाटील, राहणार पत्रातालीम परिसर, सोलापूर याच्यावर चाकून हल्ला करण्यात आला. ही घटना सोलापूर बार्शी रोडवरील भोगाव हद्दीत बुधवारी दिनांक 11 जून रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान विनायक बोगा असे त्या संशयिताचे नाव आहे. हॉटेलवरील वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणातून हा वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भैया पाटील हा भोगाव हद्दीतील सुस्वर या हॉटेलसमोर थांबला होता. त्यावेळी मागे झालेल्या वादातून विनायक बोगा याने भैया पाटील याच्यावर चाकूने वार केला. त्यात भैया पाटलाच्या पोटावर वार झाले असून त्याला उपचारासाठी सोलापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान भैया पाटील हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला तडीपारही केले आहे. या भांडणात विनायक बोगा हाही जखमी झाला असून त्याच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घोडके, पोलीस शिवाजी मोरे, सैफन मुल्ला, पोलीस अंमलदार लकडे व इतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पंचनामा केला. घटनेनंतर भैया पाटलांवर सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असलेल्या रुग्णालयात पत्रातालीममधील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर रुग्णालयासमोर गर्दी दिसून आली. दोघांचीही प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.